न्यूज लाईव्ह शोध सत्य बातमीचा चुकीची कामे करण्यासाठी मंत्रालयातून येणारा दबाव अधिकाऱ्यांचे बळी घेत आहे जळगाव येथे अधिकारी असलेल्या राऊत दाम्पत्याबाबत घडलेली घटना अत्यंत वेदनादायी आहे मंत्रालयाच्या माध्यमातून वरिष्ठ अधिकाऱ्यांना आदेश देऊन ते राबविण्यासाठी जे दबाव तंत्र महाराष्ट्रात सुरू आहे त्यातूनच ही दुर्दैवी घटना घडली आहे मंत्रालयाच्या माध्यमातून नेमकं कोण आदेश देत होते कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा दबाव होता या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कठोर कारवाई केली पाहिजे अशी आग्रही मागणी माझी आहे असे प्रतिपादन काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले आहे महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी प्रतिनिधी काशीनाथ घुले संगमनेर जळगाव येथे जे अधिकारी दाम्पत्य होतं त्यांच्या बाबतीत घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारची आहे काही महिन्यांपासून सतत ते दबावाखाली होते विशेषतः वरिष्ठ अधिकारी आणि ते काही मंत्रालयीन कामाच्या संदर्भात त्यांच्यावर दबाव करत होते काहीतरी चुकीच्या पद्धतीची कामं ती सांगत होते त्याच्यातून दबावातून सतत मानसिक तणावाखाली ही अधिकारी दोन दाम्पत्य होतं आणि त्यातूनच पत्नीचा तर हृदयविकारानं निधन झालं परंतु पतीच्या बाबतीत सुद्धा तो आजारी आहे मानसिक अवस्था त्याची बिघडून गेली आहे हे सगळं घडलेलं आहे हे मंत्रालयातून ज्या पत्तीनं दबाव अधिकाऱ्यांवर केला जातोय आणि वरिष्ठ अधिकारी खालील अधिकाऱ्यांवर ज्या पत्तीनं चुकीचे कामं करण्यास सांगत आहेत ह्या सगळ्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहतोय की हा दबाव तंत्र हे संपूर्ण महाराष्ट्रात अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चाललेला आहे त्याच्यातून हा चुकीचा दुर्दैवी असा प्रकारचा प्रकार, प्रकार घडलेला आहे अत्यंत दुर्दैवी आहे आणि म्हणून ज्या पद्धतीनं मंत्रालयाच्या माध्यमातून काही आदेश दिले जातात आणि वरिष्ठ अधिकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून ते राबवण्याचा प्रयत्न करतात त्यातून एक दबावाचं जे वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या बाबतीत निर्माण झाले शासकीय अधिकाऱ्यांच्या बाबतीत त्याचा खरं निषेध केला पाहिजे ही घडलेली घटना आहे हिची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे त्यांना आदेश येत होते वरिष्ठ अधिकारी ज्या आदेशाचं पालन करण्याकरता खालील अधिकाऱ्यांवर दबाव करत होते त्याची चौकशी झाली पाहिजे ज्यांनी त्यांचा सहभाग आहे या कृतीमध्ये त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मी मागणी करतोय महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा